आता आपल्याला माहित आहे एक पासून नऊ पर्यंतचे अंक जे असते त्यांना आपण एक अंकी संख्या म्हणजे एककची संख्या म्हणतो. त्यानंतर दहा पासून नव्याण्णव पर्यंत दोन अंकी संख्या असते, त्याला आपण दशकची संख्या म्हणतो. तर या दशकच्या संख्येमध्ये म्हणजे दोन अंकी संख्यांची स्थानिक किंमत आपण कशी ओळखायची ते पाहूया. आता पहा, इथं आपल्याला काही त्रिकोण दिलेले आहेत, ते आपण मोजूया आणि इथं लिहूया. एक, दोन, तीन, चार, पाच. किती झाले? पाच. फक्त पाच. ही झाली एककची संख्या, ही झाली एककची संख्या. आता पुढं पहा, आता आपल्याला एकक आणि दशक दिलंय म्हणजे दोन अंकी संख्या. इथं फक्त एककची संख्या दिली म्हणजे एक अंकी पाच आलं. आता इथं आपल्याला एकक आणि दशक दिले म्हणजे दोन अंकी संख्या. तर ती कोणती संख्या होते आपण पाहू. पहिले आपण एकक पाहू. एकक म्हणजे खुल्या वस्तू. एक, दोन, तीन, चार, पाच. किती झाल्या? पाच. त्यानंतर दशक. दशक म्हणजे दहाचा गठ्ठा. दशक म्हणजे दहाचा एक गठ्ठा. तर आता आपण इथं दशक मध्ये दहाचे किती गठ्ठे आहेत ते पाहणार आहोत. तर हे दहाचे गठ्ठे आहेत. दहाचे तीन गठ्ठे आहे. हा एक, हा एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहाचा एक गठ्ठा, दहाचा दुसरा गठ्ठा, दहाचा तिसरा गठ्ठा. दहा, दहा वीस आणि दहा तीस. एक वेळा दहा, दोन वेळा दहा, तीन वेळा दहा म्हणजे तीस. दहाचे तीन गठ्ठे म्हणजे तीस. हे दहा, हे दहा वीस, हे दहा तीस. दहाचे तीन गठ्ठे म्हणजे तीस. म्हणजे किती दशक आलं? तीन दशक आलं. दशक म्हणजे दशक मध्ये किती दशक आले? तीन दशक आले. तीन दशक. मग तीन दशक. तर आता आपल्याला याची स्थानिक किंमत ओळखायची. मग आता संख्या तर बनली पस्तीस. संख्या किती झाली? पस्तीस. मग आता या पस्तीस मध्ये आपल्याला पाच आणि तीनची स्थानिक किंमत सांगायची आहे. तर पाच हा एककच्या जागी आहे म्हणून त्याची स्थानिक किंमत, स्थान म्हणजे जागा, तर पाच हा एककच्या स्थानी आहे म्हणून त्याची किंमत पाचच. पण तीन हा दशकच्या जागी आहे, तीन दशक. तर तीन दशकची किंमत किती राहील? तीन दशक म्हणजे किती आपण काढला आता इथं दशक किती आहे? एक, दोन, तीन. दशक म्हणजे दहाचा गठ्ठा. तर दशक मध्ये किती गठ्ठे आहे? एक, दोन, तीन. दहाचे तीन गठ्ठे आहे म्हणजे दहाचे तीन गठ्ठे म्हणजे तीन दशक. पण मग तीनची किंमत काय? आपल्याला माहित आहे एक दशक म्हणजे दहा, दोन दशक म्हणजे वीस, तीन दशक म्हणजे तीस. तर इथं तीनची स्थानिक किंमत तीन दशक असल्यामुळं तीनची स्थानिक किंमत तीस येईल.
म्हणूनच तीस अधिक पाच पस्तीस. आता चला पुढं पाहू आपण. आता हे एकक एक दोन तीन चार पाच सहा, ठीक आहे. आता पुढे पहा, दशक मध्ये दहाचे किती गठ्ठे आहेत? दशक मध्ये दहाचे किती गठ्ठे आहेत? म्हणजे दहा मण्याची एक माळ आहे, दहा मण्याची दुसरी माळ आहे, म्हणजे दहा मण्याचा एक गठ्ठा, दहा मण्याचा दुसरा गठ्ठा, म्हणजे दोन. किती दशक आहेत? दोन दशक आहेत. दहाचे दोन गठ्ठे आहेत. मग आता संख्या कोणती तयार झाली? सव्वीस. सव्वीस संख्या तयार झाली. याच्यामध्ये सहा एकक आहे आणि दोन दशक आहे. मग आता सहाची स्थानिक किंमत सहाच येते. दोनची स्थानिक किंमत दोन दशक असल्यामुळं दोन दशक असल्यामुळं दोनची स्थानिक किंमत दोन दशक म्हणजे दोन वेळा दहा, म्हणून दोनची स्थानिक किंमत वीस अधिक हे सहा एकक म्हणजे सव्वीस. तर अशा प्रकारे आपल्याला स्थानिक किंमत ओळखावी लागते. आता उदाहरणादाखल मी एखादं उदाहरण घेते. आता मी घेतलं सत्तेचाळीस, याच्यामध्ये सात जे आहे तो एकक आहे आणि चार जो आहे तो दशक आहे. सातची स्थानिक किंमत सातच. सात स्थानिक किंमत, स्थान म्हणजे जागा, सात हा एककच्या जागी आहे, चार हा दशकच्या जागी आहे. एकक ची किंमत तेवढीच राहते. आता चार दशक आहे, दशक म्हणजे दहा आणि चार दशक म्हणजे चार वेळा दहा म्हणजे चाळीस. चारची किंमत, चार दशकची स्थानिक किंमत चाळीस. चला पुढचं उदाहरण पाहू. अं, सत्तावन्न, पाचावर सात, सत्तावन्न. याच्यामध्ये सात उजवीकडचा अंक हा एककचा असते, डावीकडचा अंक हा दशकचा असते. पाच एकक, सात एकक आहे, पाच दशक आहे. सातची स्थानिक किंमत, सात कोणत्या जागेवर आहे? एककच्या, त्याची किंमत तेवढीच. पाच हा दशकच्या जागी आहे, दशक म्हणजे दहा. आता हा पाच दशक म्हणजे पाच वेळा दहा म्हणजे पन्नास. पाचची स्थानिक किंमत पन्नास आणि सातची सात, पन्नास अधिक सात सत्तावन्न.
Teacher, teacher, you.
आता आपण घेऊ अठ्याहत्तर. अठ्याहत्तर पहा, आठ एकक अठ्याहत्तर या दोन अंकी संख्येमध्ये पहिला जो अंक असते उजवीकडचा तो एककचा असते आणि दुसरा जो असते डावीकडचा तो दशकचा असते. आठची स्थानिक किंमत आठ एकक असल्यामुळं एककची किंमत तेवढीच राहते आणि सात हा दशकच्या जागी आहे. एक दशक म्हणजे दहा, मग सात दशक म्हणजे सात वेळा दहा म्हणजे सत्तर. मग सातची स्थानिक किंमत काय येईल? सत्तर. आणि आठ एकक असल्यामुळे आठची आठच, सत्तर आणि आठ अठ्याहत्तर. तर चला आपण अं, पंधरा पाहू. पंधरा एकावर पाच पंधरा, तर पाच एकक आहे, एक दशक आहे. उजवीकडे दोन अंकी संख्येमध्ये उजवीकडचा हा एकक असतो अंक आणि डावीकडचा हा दशक असतो. तर पाच दशक एककची किंमत तेवढीच राहते. एक दशक आहे, आता एक दशक म्हणजे दहा, मग दशकच्या जागी एक आहे म्हणजे एक वेळा दहा म्हणजे एकची किंमत दहा, म्हणजे एकची स्थानिक किंमत दहा, पाचची पाच, दहा अधिक पाच पंधरा. चला पुढचं उदाहरण पाहू आपण. पुढची संख्या घेऊ एकोणतीस. दोनावर नऊ एकोणतीस. आता नऊ एकक आहे, पहिला अंक हा एककचा असतो उजवीकडचा, दुसरा दशकचा असतो. मग नऊ एकक, दोन दशक, नऊ एककची किंमत तेवढीच राहते. आणि दशक, आता दशक म्हणजे एक दशक म्हणजे दहा, मग आता इथं दोन दशक दिले, दोन दशक म्हणजे दोन वेळा दहा म्हणजे दोनची स्थानिक किंमत वीस, अधिक वरचे नऊ एकक एकोणतीस, वीस आणि नऊ एकोणतीस. आता मी तुम्हाला काही संख्या देते, त्याच्यामध्ये तुम्ही मला त्या संख्यांची स्थानिक किंमत सांगायची आहे.
हो.
समजला? पाच एकक आहे, पाचच किंमत. दोन दशक आहे, दोन वेळा दहा म्हणून दोनची किंमत वीस. दोन एकक आहे, दोनची दोनच किंमत. एक दशक आहे म्हणजे एक वेळा दहा म्हणून एकची किंमत दहा. चार एकक आहे म्हणून चारची किंमत चारच. तीन दशक म्हणजे तीन दशक म्हणजे तीन दहाचे गठ्ठे म्हणजे तीन वेळा दहा म्हणजे तीन दशक म्हणजे तीनची स्थानिक किंमत तीस. सात एकक, सातची सातच किंमत. चार दशक आहे, चार दशक म्हणजे चार वेळा दहा, चार दशक म्हणजे चार वेळा दहा म्हणून चार दशक म्हणजे चारची किंमत चाळीस. दशकच्या जागी चार आहे म्हणजे ते चार नाही तर ते चाळीस आहे. दशकच्या जागी तीन आहे तर ते तीन नसून तीस आहे. एकक दशकच्या जागी एक आहे ते एक एक म्हणजे दहा असते.
सात, आठ, नऊ,
दशकच्या जागी दोन आहे तर ते दोन नसून वीस असते.
पंधरा, सोळा.
ठीक आहे, दोन म्हणजे वीस.